नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बनवलं आहे चीज ग्रिल्ड सँडविच. एकदम भन्नाट असा झाला आहे. हे बघा, पहिल्या चीज सँडविचसाठी आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे पाववाटी खोबऱ्याचा तुकडा घेतले सुक्का आणि थोडंसं आलं, एक मिरची छोटी आणि एवढी कोथिंबीर. आता ह्याची आपण मिक्सरला चटणी बनवून घेऊ. आणि इथे 2 बटाटे उकडून ठेवले आहेत, तसेच 2 टोमॅटो आणि काकडी आणि थोडासा गाजर. तुम्ही सिमला मिर्च किंवा बीट पण वापरू शकता. इथे आज संडे होता मंडळी आणि मिस्टरांना पण सुट्टी होती, तर मिस्टर मला इथे मदत करतायत. बघू शकता, आम्ही दोघं मिळून चीज सँडविच बनवतोय. आता इथे साहित्य बघूया आपण. इथे सफेद कांदा घेतला आहे बारीक गोल असा कट करून, तसेच बटाटा पण गोलमध्ये कापला आहे, टोमॅटो, काकडी, तसेच अमूलचं बटर घेतलं आहे, तिकडे सुहानाचा चाट मसाला घेतला आहे आणि चीजचे असे स्लाईस घेतलेत. इथे 7-8 स्लाईस घेतलेत चीजचे आणि पाठी sandwich maker ठेवला आहे, त्याच्यामध्येच आपण ग्रिल्ड सँडविच बनवणार आहोत. ब्रेडचं अख्खं पॅकेट घेतलं आहे, 7 ते 8 सँडविच बनतील ह्याच्यामध्ये. हे बघा, आता थोडंसं मीठ मी सर्व ह्याच्यावर शिंपडून घेते थोडंसं, म्हणजे चवसुद्धा सँडविचला चांगली येईल. हे बघा, असं मीठ थोडं मंडळी कमीच टाकायचं, कारण की आपण चीज वापरणार आहोत, त्याच्यामुळं चीज आणि बटर वापरणार आहोत, ते थोडं खारच असतं, त्याच्यामुळं असं थोडं कमी टाकायचं मीठ. आणि आता सगळं लावून घेते व्यवस्थित काकडी, टोमॅटो, बटाट्याला असं छानपैकी लावून झालं आहे मीठ. आणि आता आपण घेऊया चीज सँडविच बनवायला. हे बघा, 2 ब्रेड असे ओपन करून ठेवलेत. आता त्याला आपण बटर लावून घेऊ. बटर असं व्यवस्थित स्प्रेड करून लावायचं. आणि ब्रेडची साईड ज्या आहेत त्या मंडळी जसे आपण पॅकेटमधून काढू तशाच त्या ओपन करून ठेवायच्या आहेत, अजिबात मागे पुढे करायचे नाहीत, म्हणजे ते एकमेकांवर बरोबर बसतात आणि sandwich maker मध्ये बरोबर रोस्ट होतात. हे बघा, आता चटणी लावून घेऊ. बटर लावल्यानंतर चटणी पण अशी व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ. चटणी जास्त स्पायसी नाही बनवली मी, तुम्हाला हवी असल्यास स्पायसी बनवू शकता. आणि आता आपण हे सगळे पीसेस लावून घेऊ. कांदा लावला, बटाटा, काकडी.
एकदम पातळ अशी स्लाईस मंडळी करायची आहेत, म्हणजे sandwich maker मध्ये तुम्ही बनवणार असाल तर एकदम पातळ अशी बनवा, म्हणजे ते ग्रिल्ड व्यवस्थित होतील सँडविच. हे बघा, अशा प्रकारे पातळ कट केलेत मी. आणि आता चीजचे थोडे थोडे तुकडे त्याच्यावर लावून घेऊ. आता चीजचे तुकडे लावताना पण मंडळी मधोमधच लावायचे आहेत. जर आपण साईडला जास्त लावले तर ते चीज असं बाहेर निघतं sandwich maker मध्ये, त्याच्यामुळं थोडं मधोमधच लावायचे आहेत चीज. आणि असं छान असं पॅक करायचं थोडं प्रेस करून. आणि आता sandwich maker मध्ये सँडविच ठेवून घेऊ आपण. आता ठेवल्यानंतर पॅक केला व्यवस्थित आणि त्याच्यानंतर हा झाला आहे सँडविच, तो तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. त्याच्यानंतर कसं ठेवायचं ते पण आता आपण पाहूया. हे बघा, असं व्यवस्थित सँडविच ठेवून द्यायचं आणि मग ती बॅग जी आहे ती अशी पॅक करायची, बटन जे असतं ते लावायचं व्यवस्थित. आणि इथे दोन लाईट्स आहेत, एक रेड कलरची आणि ग्रीन कलरची. आता ग्रीन कलरची लाईट पेटली की समजायचं की सँडविच आपला एका साईडनी व्यवस्थित असा रोस्ट झाला आहे आणि मग पलटी करून घ्यायचा. तसेच थोडीशी वाफही निघते, त्याच्यावरूनही समजतं एका साईडनी रोस्ट झाला आहे सँडविच. हे बघा, आता लाईट पेटली आहे ते ग्रीन कलरची. तर एक सेकंदातच मी ओपन करेन ही बॅग. हे बघा, आता ते जी वरची बाजू असते सँडविचची ती वर अशी चिकटते, ती अशी काढून खाली घ्या. एका साईडने बघा परफेक्ट असा ग्रिल झाला आहे. आता पलटी करून घेऊ. आता मंडळी सँडविच उलटून उभा असं ठेवायचं आहे. हे बघा, या प्रकारे, म्हणजे तो व्यवस्थित असा बेक होतो. आणि परत एकदा बॅग आता लावायची आहे, म्हणजे दोन्ही साईड आपल्या व्यवस्थित अशा बेक होतील. परत तसंच लाईट पेटेल आणि थोडीशी वाफ निघेल तेव्हाच ती बॅग खोलायची आहे. हे बघा, वाव, मस्त असं चीज पण मेल्ट झालं आहे आणि सँडविच पण आपला असा भारी बनला आहे. थोडंसं चीज जर आपलं साईडला गेलं की ते बाहेर निघतं, त्यामुळे जास्त करून मंडळी मधोमधच चीज लावायचं. हे बघा, अशा प्रकारे सर्व सँडविच मी ते बेक करून घेतलेत. तर मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मंडळी.